ओबीसी वर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर येथे धनगर समाजाचे काही दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. उपोषणकर्त्यामधील योगेश धरम हे 7 दिवसापासून उपाशी असल्याने 15 सप्टेंबर रोजी योगेश धरम यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचाराअंती शुद्धीत आल्यावर पुढील उपचारासाठी योगेश धरम यांनी नकार दिला. परत परत उपोषणाच्या ठिकाणी हजेरी लावली.